अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करीत आहोत आणि आज आपण 22वा अभंग जो आहे तो बघणार आहोत. नित्य नेम नामी तो नर दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयांजवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या. हरिविण जन्म तो नरकची पैजाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. माऊली असं म्हणतात की जो नित्य नेमानी नाम घेतो त्याच्याजवळ श्री लक्ष्मी वल्लभ हे सतत निवासाला असतात, त्याच्या अवतीभोवती जवळपास असतात. जो नाम घेतो ना अखंड, ज्याला कळतं ना की आपलं इथे काहीही नाहीये, सर्व सत्ता ही सद्गुरूंची, त्या परमेश्वराची आहे, तेव्हा सतत त्याला अस्तित्व हे भगवंताचं जाणवत राहत असतं. आपण अनेक अनुष्ठानं करतो, व्रत करतो, तर त्याच्यामध्ये ना शेवटी ग्रंथामध्ये फलश्रुती ही लिहिली असते की हे पठण केल्याने काय मिळेल काय नाही. पण नामस्मरणाचं तसं नाही. नामस्मरणाला काही कुठलं फळ हे सांगितलेलं नाही, कारण नामस्मरण हे अंतरंगीचा पंचकोशाच्या आत असलेला जो कुटस्थ आपला आत्मा आहे की जो झाकाळून गेला, झाकोळून गेला आहे, तो कळण्यासाठी, त्याचं दर्शन होण्यासाठी, अंतरंग प्रवास सुलभ होण्यासाठी म्हणून नामस्मरण जे आहे ते सांगितलंय. म्हणजे नामस्मरणाचं असं फळ काही नाहीये. त्यामुळे होतं काय की सामान्य माणसाला त्याचा कंटाळा येतो आणि मग फळ नाही तर काय करायचं असं त्याच्या मनामध्ये येतं. पण माऊली असं म्हणतात की त्याच्याजवळ सतत जे आहे ते लक्ष्मी वल्लभ हे त्याच्याजवळ असतात आणि त्याच्या अंतरंगीचा प्रवास जो आहे तो नामस्मरणाने सुरू होतो. पण असा नर हा दुर्लभ असतो. हे सगळं जाणून घेणारा जो मनुष्य असतो ना तो दुर्लभ आहे असं माऊली म्हणतात. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या.
जो सतत नारायण हरी नारायण हरी या नावाचा जप करतो त्याच्या घरी लक्ष्मी आणि सरस्वती या दोघीही जणी गुण्या गोविंदानी नांदत असतात. म्हणजे जीवनासाठी आवश्यक अशा सुखसोयी ज्या आहेत त्याला भुक्ती असं म्हटलेलं आहे, तर त्या सुद्धा त्याला सहज सुलभ अशा प्राप्त होतात. नारायण नाम हे जे आहे त्याची एक गोष्ट कल्याण मासिकाचे संपादक जे होते हनुमान शास्त्री पोद्दार यांनी पंडित मदन मोहन मालवीय ज्यांनी बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना केली त्यांना अशी एक गोष्ट सांगितली होती की तुम्हाला एखादं काम करायचं असेल आणि ते जर यशस्वी व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही उमऱ्यावरून जाताना नारायण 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 असा 4 वेळा नामाचा उच्चार करून जर गेलात तर हमखास तुमचं काम जे आहे ते झाल्याशिवाय राहतच नाही. आणि तसा प्रत्यय हा पंडितजींना आयुष्यात आला आहे. हरिविण जन्म तो नरकची पैजाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय, असं माऊली म्हणतात. वाईचे ना एक परचुरे शास्त्री म्हणून होते, त्यांची एक गोष्ट पूजनीय बाबा बेलसरे यांनी आपल्या परमार्थ प्रवचने या पुस्तकामध्ये सांगितली आहे. राजकीय चळवळीमध्ये ते तुरुंगात गेले तेव्हा परचुरे शास्त्रींना त्या तुरुंगातला जो बाइंडिंग आणि प्रिंटिंग विभाग होता तिथे काम दिल्या गेलं. तिथे एक कैदी होता, त्याला 8 वर्षाची सजा झाली होती आणि त्यांनी एका लहान मुलीवर अत्याचार केला होता. पण नंतर त्याला पश्चाताप झाला होता त्याचा. पण त्यांनी चर्चा केली मग परचुरे शास्त्रींशी, त्यांच्याकडून अध्यात्म जाणून घेण्याचा तो आयुष्यामध्ये प्रयत्न करू लागला. एक त्यांचं जे भागवत होतं परचुरे शास्त्रींचं ते थोडं जीर्ण झालं होतं, ते नीट करून दिलं. आणि झालं असं की तेव्हा वारीचे दिवस होते आणि हे सगळं येरवडा तुरुंगामध्ये घडत होतं. आणि आळंदीहून श्री माऊलींची पालखी निघाली होती आणि ती त्या तुरुंगावरून गेली. पण तुरुंगाच्या भिंती मोठ्या मोठ्या होत्या, पण टाळ मृदुंग आणि पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हा गजर इकडे कैदी जे होते त्यांच्या कानावर पडला आणि हा जो कैदी होता हा मोठमोठ्याने रडायला लागला आणि लोटांगण घालून तिथेच म्हणाला, ज्ञानोबा तू मला कधी रे शुद्ध करणार? आणि असं झालं की बाबा बेलसरे असं म्हणतात पूजनीय की बघा हो, त्यांनी कोणाच्या नावाने हाक मारली तर 725 वर्षापूर्वी होऊन गेलेल्या ज्ञानोबांच्या नावाने.
संत हे तेवढे जगामध्ये जिवंत आहेत, बाकी सगळे असून हे नसल्यासारखेच आहेत. आणि माऊली असं म्हणतात की जो नाम घेत नाही तो यमाचा पाहुणा मात्र निश्चित होतो. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे, असं माऊली म्हणतात आहे. निवृत्तीनाथांना त्यांनी विचारलं तेव्हा गगनाहुनी वाड नाम आहे असं माऊलींना त्यांचे सद्गुरू हे सांगत आहेत. काय झालं, माणसांनी पंचमहाभूतांवर सत्ता ही मिळवली आहे, पृथ्वी, जल, तेज म्हणजे अग्नी आणि वायू. पण आकाश तत्वावर ज्यात नाम सामावलेलं आहे त्याच्यावर मात्र अजूनपर्यंत त्याला स्वामित्व तो मिळवू शकला नाही, ते त्याच्या कक्षेत जे आहे ते आलं नाही. ते जर आकाश तत्व माणसाला कळलं तर तो जगामध्ये अतर्क्य असे चमत्कार जे आहेत ते घडवू शकतो. जपान विद्यापीठामध्ये एक प्रयोग असा करण्यात आला की काही विद्यार्थ्यांना जो आहे तो कूट प्रश्नांची उत्तरही येत नव्हती, तेव्हा तिथे त्यांच्याकडून एक तासभर ओंकाराचा जप करून घेण्यात आला आणि त्या ओंकाराच्या घोषानंतर 10 पैकी एकाला एका कूट प्रश्नाचं उत्तर हे आपोआप सुचलं, कारण त्या ओंकाराच्या जपानी विश्वाच्या गाभाऱ्यातून, ज्ञान गाभाऱ्यातून त्यांना उत्तर मिळालं. असं जे आहे ते गगनाहुनी वाड जे आहे ते नाम आहे. आणि म्हणून माऊली सुद्धा ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीची सुरुवात जी आहे ती ओम नमो जी आद्या अशी करतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.